दादाजी जवळ राहायची इकडे इकडे असे हा- इथे पहा.
हो, चालू झाला आता.
हा, चालू झालं जी.
मांडीवर बसली इथं बस असं.
चालू झाला आता.
झाला सुरुवात.
हा.
हा, हॅलो मित्रांनो, नमस्कार.
नमस्कार.
आणि शाहीर साहेब नमस्कार.
नमस्कार.
बाबांनो नमस्कार.
नमस्कार.
मी मास्टर जादूगर, मास्टर जादूगर कारगाव. मी इथं यांच्या घरी, का नाव आहे तुमच्या घरी?
बाबा बाबारावजी कालोकार.
बाबारावजी कालोकार. गावाचे नाव काय?
ब्राह्मणवाडा.
हा, गावाचे नाव ब्राह्मणवाडा आहे.
ब्राह्मणवाडा.
हे कोणत्या तालुक्यामध्ये आहे हे सांगतो.
कारंजा.
कारंजा तहसीलमध्ये आहे. आणि यांच्या घरी मी आले मी यांच्या घरी मॅजिक शो मॅजिक शो दाखवण्याकरता आलेलो आहो.
जिल्हा वर्धा.
आणि हे पुन्हा कार्यक्रम आहे. याच्या हे शाहीर आहेत, हे दादाजी शाहीर आहेत. हे शाहीर, का नाव आहे तुमचं शाहीर?
बाबाराव शाहीर.
बाबारावजी शाहीर आहेत. आणि तुमचं नाव?
ढोलक मास्टर.
रामदासजी धुर्वे सर.
ढोलक मास्टर.
आणि तुम्ही?
बाबाराव रामटेके.
बाबारावजी रामटेके सर आहेत शाहीर.
शाहीर.
आणि हे भीमरावजी नाकोसे क- निकोसे कंडमवर राहतात.
निकोसे. शाहीर.
आणि शाहीर निकोसे शाहीर आहेत हे. आणि तुम्ही? अंकुश
संतोष.
संतोष
संतोष बोंबाटे.
कोकाटे.
कोकाटे.
हा. आणि हे आमचे दादासाहेब आहेत.
मंगेश.
मं- मंगेशजी बाबारावजी कालोकार आमची सुनबाई आहेत.
बाबाराव कालोकर.
आणि मी इथे आता एक शो दाखवून राहिलेलो आहो. शोला सुरुवात करत आहे. तर हे बाटली आहे, खाली बाटली आहे.
हा. हा.
समोर आता थोडेसे समोर निघले पाहिजे तुम्ही, असे घुमत राहा. खाली बाटल आहे आणि आणि हे बाटली आहे. मी यांच्या घरी शो करण्याकरता आलो.
तिथं राहिलं नाही,
यांचा तमाशाचा कार्यक्रम आहे आज. तर यांच्यामध्ये मी क्लाड वाजवण्याकरता आलेला आहो. हे खाली बाटल आहे, तो शो दाखवून राहिलो. आमच्या अ, हिच्या वाढदिवसाचा कार्यक्रम आहे हा. काय नाव आहे हिचं?
राधिका. राधिका.
अनुपच्या. हे खाली बाटल आहे.
हो.
आणि बाटली खाली आहे. अजून एक वेळ पाहून घ्या. One, two, three. खाली बाटल आहे. ताडी वाजवा. चालू हातात पकड उभी आहे इथं.
पैसे तर लय तयार केले. खूप पैसे झाले.
ओ
परत आधी
वो वा ओ भाई, ओ भाई, मत करती.
ए चांगला
ओ भाई, मला तर कमाल सुटली.
ए चांगला रे.
<laughs>
मग ते तर भोसडीचं खूपच झालं.
उचल उचला उचल उचललं.
अरे दोनशेची बी आली. अरे रे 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 रे.
घुमा असे घुमत राहाल.
हम्म.
हो, आता आता घुमत राहील ना सर्वे सर्विंगले पाहिजे ना.
एक जण बोला, घुमा इकडे आता.
सर्व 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 घुमवता.
तू तू दूर व्हा, दूर व्हा, तिकडे व्हा, चला बाजूला व्हा.
हा मग मग
मागा मागा. अरे
ए.
आले का सर्वे?
One two three. Master Jadugar YouTube channel आहे माझ्यावाला, पहा यूट्यूब चॅनल सर्च सर्च करा, मास्टर जादूगर कारगाव माझं चॅनल आहे, यूट्यूब चॅनल. झाली झाली. इकडे पहा, इकडे पहा, इकडे पहा.
इकडे पहा रे.
आपल्या हातात ठेवा बराबर, माझ्याकडे द्या मग.
नकली नकली.
नाही, नकलीचा जमाना आहे का रे आता?
वन टू थ्री. नमस्कार सर, नमस्कार शाहीर साहेब, नमस्कार
नमस्कार नमस्कार नमस्कार
नमस्कार नमस्कार नमस्कार
नमस्कार.
नमस्कार जी
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
बांधवांनो.
झालं
आज बसा, अजून एक एक मिनिट, एक शो दाखवून देतो.
झालं का? पैसे फिरवतो नकली पैसे का करू?
हो हो, बरं तिकडे बसा आता तुम्ही.
बसा तिथं बसा,
मी
बसा तिकडे बसा आता.
दोन मिनिट
तर बसतो मापदी.
हम्म.
मागच वा, आम्ही आल्या पंजाब त्याच्यात असा असा आम्हाला घेत जा ना, आम्ही काय
हम्म, आम्ही आले पाहिजे ना.
तुम्ही मागे व्हा, सर्व
सोडता
आम्हाला घेता ना मग घेत.
निघले पाहिजे,
हम्म,
हो ना.
बाय वगैरे सर्व निघले पाहिजे.
सर्वच निघले पाहिजे. हम्म.
आवडला का सोय? आवडला का?
हो, आवडला आवडला आवडला.
हो, आम्हाला
पैसे कुठून निघले पत्ता नाही लागला आहे ना?
नाही नाही, काहीच पता नाही.
नाही लागला.
नाही लागत.
हम्म.
पैसे कुठून निघायचा तर पता नाही.
हम्म, आलेच कुठून ते वरतून.
पगार नाही, पगार झाला ना.
पगार तर नाही.
यायचा कालोखालीचा पगार झाला. पगार झाला.
हम्म.
हे रस्सी हिला जोड नाही दादाजी, रस्सीला हिला जोड आहे का तर पाहून पहा.
काहीच नाही, जोड नाही, अखंड आहे.
बघा ना,
हम्म.
आपण हिला काटलेलं चार गेले झालेले आहे तिचं.
हो, चार तुकडे.
चार तुकडे झालेले आहेत.
हम्म.
One two three.
हम्म. अरे हे तर पुरी करणार, ते तर कापलं तुम्ही. कापलं, जोडलं कसं मग?
टाळी वाजवा, टाळी वाजवा.
काय वाजवा.
पुन्हा हिला जोडून आपण
अरे, ते तिच्याकडून आता तुकडा आला, आता तुकडा आला तर.
इकडे इकडे ठेवला गेला. हा, वन टू थ्री.
हो.
Four five six seven.
अरे अरे, कुठे कुठे कापलं का?
अरे.
चला, नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार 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 नमस्कार.
बंद करा आता. लगेच आहे.
आता बंद करा व्हिडिओ.
पलटावा आता ते दाखवा कसं कसं झालं.
आता बंद, आता बंद करू.
आता बंद करून.